कोपरगाव शहरात सध्या पाण्याची समस्या तीव्र जाणवत असून शहरात पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलने केले जात आहे. याच दरम्यान 5 नंबर साठवण तलावाचे काम होणार नसल्याच्या माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर कोपरगाव नगरपरिषदेचे नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी प्रसारमाध्यमांमध्ये अपुरी माहिती आली असून लवकरच जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याशी बैठक घेऊन प्रस्तावित तलाव 4 आणि 5चे काम पूर्ण केले जाईल असे यावेळी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. शहर तहानलेलं असताना काही मंडळी राजकारण करत असल्याचा आरोप देखील वहाडणे यांनी केला असून लोकसहभागातून तसेच लोक आंदोलनातून ह्या तलावांची कामे पूर्ण केली जातील असेही वहाडणे यांनी यावेळी म्हटलंय.
आज अनेक वृत्तपत्रामध्ये की 5 नंबरचं तळं होणार की नाही आणि होणार नाही अशा पद्धतीच्या बातम्या काही वृत्तपत्रामध्ये आलेल्या आहेत. 4 मार्चला जे पत्र गायत्री कन्स्ट्रक्शन कंपनीने नगर परिषदेला दिलं, त्यानंतर आम्ही 18 मार्च व 5 एप्रिल रोजी सुधारित प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे. पण कोपरगाव शहरामध्ये वर्षानुवर्षे केवळ पाय ओढण्याचं राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीने ते दोन्ही पत्र दाबून ठेवले आणि केवळ 4 मार्चला गायत्री कंपनीने हे काम करण्यास नकार दिला अशा अर्थाची आवई उठून दिली आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला. जिल्हाधिकारी या निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांना वेळ मिळाल्यानंतर या विषयावर जिल्हाधिकाऱ्यांकडे महत्त्वाची बैठक होणार आहे. माझे राजकीय नेत्यांना माझी विनंती राहील की कोपरगाव शहराच्या पाण्याचा हा तीव्र टंचाईचा प्रश्न हा सोडवण्यासाठी कोपरगाव शहरामधील अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर प्रयत्न करत आहेत. नगर परिषद सुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न करते आहे. मी सुद्धा माननीय नितीनजी गडकरी यांना भेटल्यापासून तो 3 महिने सलग याच कामामध्ये व्यस्त आहे. नगर परिषदेमधून गायत्री कन्स्ट्रक्शनशी झालेला पत्रव्यवहार आमदार ताई यांच्या प्रतिनिधींनी या ठिकाणून तीनही पत्र नेले. केवळ 5 नंबरच्या तळाबद्दल संशय निर्माण करण्यासाठी 4 मार्चच पत्र फक्त त्यांनी पत्रकारापर्यंत पोहोचवलं. जे नवीन प्रस्ताव आम्ही 18 मार्च आणि 5 एप्रिलला गायत्री कंपनीला दिले ते दडून ठेवून केवळ केविलवाणं राजकारण करण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की जिल्हाधिकाऱ्यांशी झालेल्या बैठकीनंतर 5 नंबरच्या तळाचं काम मार्गी लागेल. तरी जर कोणी राजकारणी जर आडवे आले तर कोपरगाव शहरामधल्या नागरिकांच्या लोकसहभागातून किंवा लोक आंदोलनामधून जनतेसोबत राहून मी हा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरातील पाणी समस्या माध्यमांमध्ये स्थान मिळत असून शहरात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जाणवू लागलाय. त्यातच आचारसंहिता सुरू असून अधिकारी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत. निवडणूक कामकाज संपल्यानंतर जिल्हाधिकारी यांच्याशी बैठक घेऊन प्रस्तावित तलावांची कामे नक्की मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Kopargaon.